तुम्हाला माहिती आहे का, डावखुऱ्या असणाऱ्या व्यक्तीचा मेंदू हा वेगळा असतो. हो, डाव्या हाताचा वापर करणारे आणि उजव्या हाताचा वापर करणाऱ्या लोकांचा मेंदू हा काही बाबतीत वेगळं काम करतो आणि हा फरक त्यांच्या हाताच्या वापराशी जोडलेला असतो. जगात 87% लोक हे उजव्या हाताने, 10% लोक हे डाव्या हाताने आणि उरलेल्या 3% लोकांचे दोन्ही हात वेगवेगळ्या कामांसाठी ॲक्टिव्ह असतात. जे दोन्ही हातांनी ॲक्टिव्ह असतात त्यांना क्रॉस वायर्ड म्हणतात. मेंदू दोन भागात डिवाइड झालेला असतो, डाव्या आणि उजव्या. उजव्या हाताचा वापर करणाऱ्या लोकांमध्ये डावा भाग बोलण्यासाठी आणि विचार करण्यासाठी जास्त काम करतो, तर उजवा भाग हा क्रिएटिव्हिटी, इमेज समजण्यासाठी आणि म्युझिकसाठी काम करतो. पण डावखुऱ्यांमध्ये हे दोन्ही भाग जवळपास सारख्या पद्धतीने काम करतात, त्यामुळे त्यांचा मेंदू वेगळा असतो. डावखुऱ्या लोकांच्या मेंदूंचा दोन्ही भागांना जोडणारा एक भाग कॉर्पस कॅलोसम हा थोडा मोठा असतो, त्यामुळे त्यांचा मेंदू हा माहिती फास्ट सेंड करतो. त्यामुळे ते लोक एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळू शकतात. डावखुऱ्यांमध्ये उजवा भाग हा जास्त ॲक्टिव्ह असतो, जो इमेज अंडरस्टँडिंग, गोष्टी मानसिक पद्धतीने हाताळणे आणि म्युझिकशी जोडलेला असतो. त्यामुळे डावखुरे संगीतात चांगले असतात आणि क्लिष्ट गणिताच्या गोष्टी सोडवण्यातही ते पुढे असतात, खास करून लहान असताना. संशोधनातून असं दिसून आलंय की डावखुऱ्या लोकांचा गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. डावखुरेपणाचे काही तोटेही असतात. काही रिसर्च सांगतात की डावखुऱ्यांना मानसिक आजाराची थोडी जास्त शक्यता असते, पण हे पूर्ण खरं आहे का माहित नाही. तसंच जगातल्या सगळ्या गोष्टी या उजव्या हाताच्या लोकांसाठी बनल्या आहेत, त्यामुळे डावखुऱ्यांना कात्री, चाकू यांसारख्या गोष्टी वापरताना त्रास होतो, पण यामुळे ते जास्त फ्लेक्झिबल बनतात. थोडक्यात डावखुऱ्या लोकांचा मेंदू हा उजव्या हाताच्या लोकांपेक्षा जास्त ॲक्टिव्ह असतो. त्यामुळे आपल्या लेफ्टी असणाऱ्या मित्रांना ही रील नक्की शेअर करा.